नाही उमेदवारी अर्जावर जी हरकत घेतली होती त्यानंतर मनसरला का फटाके फुटले याचंही उत्तर जर आपण शोधायचा प्रयत्न केला तर कोणाच्या तरी खांद्यावर बंदूक ठेवून कोण नेम करण्याचा प्रयत्न करतं हे आपल्या लक्षात येते पण विरोधकांना हा थेट पराभव समोर दिसत असल्यामुळे अशा पद्धतीचा रडीचा डाव खेळला जातोय कारण मैदानात आमने सामने दोन हात करायचे पण ते नाही कराय ते सोडून कुठेतरी हा रडीचा डाव आणि स्पर्धेतूनच बाद करण्याचा डाव ज्याला म्हणतो हा विरोधकांना पराभव समोर दिसत असल्यामुळे होतोय आणि ज्या अर्थी मंचरला फटाके फोडण्यात आले त्या अर्थी हे नेमकं याच्या मागे कोण आहे हा खरं तर संशोधनाचा विषय दुसरा महत्वाचा मुद्दा हा आहे की जो आक्षेप घेतला गेला होता तो एक गुन्हा दाखल आहे असं सांगण्यात आलं होतं परंतु एक मार्चला जी चारित्र पडताळणी सर्टिफिकेट आपण घेतलं होतं ज्यामध्ये पुणे कमिशनरेटमध्ये कोणताही गुन्हा दाखल नाही असं पोलिसांनीच सर्टिफिकेट दिलं होतं आणि त्यामुळे या संदर्भातली जी हरकत आहे ती फेटाळली गेली अर्ज वहीत ठरलेला आहे आणि विरोधकांचा हा रडीचा डाव जो आहे हा सुद्धा हाणून पाडण्यात आला माहिती घेतली आणि ती गोष्ट जेव्हा समोर आली त्यामध्ये बहुतेक दोन हजार सोळामध्ये काहीतरी एक सभा होणार होती पुण्यामध्ये ओबीसीची आणि याने धार्मिक वातावरण बदलू नये यासाठी तेव्हा आम्ही सगळ्यांनी एक भूमिका घेतली होती त्या संदर्भातलं हे असं नंतर मला त्याच्याविषयी माहिती घेतल्यानंतर कळलं परंतु या संदर्भातल्या ज्या गुन्हा आहे यामध्ये कुठलंही पत्ता लिहिलेला नाहीये नाव पूर्ण लिहिलेलं नाही त्यामुळे या संदर्भातली कुठली नोटीस कुठलीही माहिती माझ्यापर्यंत कधी पोचतीच नव्हती त्यामुळे लपवा लपी नाही तर ही गोष्टच पोचली नव्हती तर ती होणार कशी पण अशा कुठल्या तरी गोष्टींना हे करून विरोधी उमेदवारांनी हा जो काही एक प्रयत्न केला आहे डाव खेळलेला आहे हा अत्यंत दुर्दैवी असं मला आंडरग्राऊंड काल तुमच्यावर काय केली की कोण वाघाला भिला म्हणून हे असे काही आरोप करतात काय सांगत स्वतःला म्हणून घेत असतील वाघ मला असं वाटतं की माझं आडनाव काय असावं हे माझ्या हातात नव्हतं <laughs> त्यांनी जर काही इंटरेस्ट देऊन ते आले असतील त्या आडनावासाठी आणि कोण कोणाला घायले हे आपल्याला सगळ्यांना ठाऊक आहे मला असं वाटतं की हे सगळे विषयांतरण अशी वैयक्तिक टीका टिप्पणी अशा वयस्कर व्यक्तींनी करण्यापेक्षा गुजरातच्या कांद्याला निर्यातीला परवानगी दिली जाते महाराष्ट्राच्या कांद्याला का दिली जात नाही याचं उत्तर द्या ना दुधाचे भाव गेल्या वर्षी अडतीस पस्तीस अडतीस रुपये होते आत्ता बावीस रुपये आहे संदर्भातली भूमिका काय याच्यावर उत्तर द्या ना गॅस सिलेंडरचे भाव हे आज साडे अकराशे रुपये आहेत याच्यावर उत्तर द्या ना या देशाची निवडणूक आहे मला वाटतं वयस्कर नेत्यांनी ज्यांना तीन तीन वेळा संधी दिली आहे त्यांनी किमान आपल्या वयाची जाण ठेवून की देशाच्या लोकसभेची निवडणूक आहे तर लोकसभेच्या मुद्द्यांवर चर्चा करा जुन्नरचे चा। आमदार सातत्याने तुमच्यावर टीका करत आहेत गोरा गोंटा आहे काही कामाचा नाही सोशल मीडियाचा खासदार आहे खोटा खासदार आहे असं त्यांनी थेट आरोप केला सगळे असे काही अडचणी असतात प्रत्येकाच्या आणि अडचणीत कोटी प्रत्येकाला काही गोष्टी बोलाव्या लागतात आणि तशीच त्यांची काहीतरी अडचण आहे अशी काही गोष्ट माझ्या कानावर आलेली आहे आता माझे काही परदेशात काही व्यवसाय नाही आहेत गल्फ मध्ये त्यामुळे त्याविषयी मला काही फार सखोल माहिती नाहीये पण काही अडचणींमुळे काही लोकांना विधानं करावी लागतात त्यापैकी असू शकतं असं मला बोल, छान खूप बारीक नजर आहे दोन दोन तीन तीन कॅमेरे तुमच्यावर नजर रोखून असतात नक्कीच कारण काय जिंकून येणाऱ्या उमेदवाराला आचारसंहिता शंभर टक्के पाळावी आणि मैदानाच्या पाठिंबा अजिबात नसल्यामुळे हे या पद्धतीने ज्यांच्या हातात सत्ता आहे ते अशा पद्धतीनं निवडणूक आयोग आणि या सगळ्या एजन्सीजने अत्यंत बारीक नजर ठेवावी आणि कुठेतरी तांत्रिकदृष्ट्या अडचणीत आणावा हा एक दुर्दैवी प्रयत्न हा सातत्यानं सुरू आहे यालाच मी रडीचा डाव म्हणतोय मला मी आपल्याला धन्यवाद देऊ इच्छितो की आपण हे बारकाईनं पाहिलं की महायुतीच्या उमेदवारांबरोबर असणाऱ्या निवडणूक आयोगाची यंत्रणा आणि आपली यंत्रणा यामध्ये फरक नक्कीच आहे कारण निवडून येणाऱ्या उमेदवाराला ही आचारसंहितेचं पालन करायचं आहे